सर्वांना या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत आहे. विषय आहे मुळव्याधाचा. मुळव्याधाच्या त्रासानं माणसं बरेच वैतागलेली असतात. तर या मुळव्याधाच्या त्रासावरती काय करालो जेणेकरून आमच्या समस्या या वाढणार नाही. मुळव्याधाच्या त्रासामध्ये बऱ्याच लोकांना मुळव्याध होतो. माणसं म्हणतात आम्ही ऑपरेशन केलेलं आहे, परंतु पुन्हा मुळव्याध झाला, पुन्हा ऑपरेशन, पुन्हा मुळव्याध झाला, पुन्हा ऑपरेशन. म्हणजे ऑपरेशनचा ससेमिरा हा सतत चालू असतो. कंटिन्यू ऑपरेशन करणारी माणसं बघितलं की वाईटही वाटतं. जागा छोटीशी असते, कुठं कुठं किती किती वेळा ऑपरेशन करणार. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. मग अशा वेळेला आयुर्वेद एखाद्या संकटाच्या वेळी जसा आपल्याला मित्र धावून येतो, अशा वेळेला अशा पद्धतीने आयुर्वेद आपल्याला धावून येत असतो वेगवेगळ्या त्रासावरती. लाईव्हला यावेत नोटिफिकेशन यूट्यूबनी सर्वांना पाठवावी अशी यूट्यूबला सुद्धा विनंती करतो, जेणेकरून बऱ्याच लोकांना बऱ्याच लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल, बऱ्याच लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. कारण मुळव्याधाच्या त्रासामुळं आजकाल माणसं खूप वैतागलेली असतात. त्या मुळव्याधाच्या त्रासामुळं वैतागलेल्या माणसांसाठी हा व्हिडिओ वरदान ठरणार आहे. तर काय त्रास असतो मुळव्याच्या लोकांना? मुळव्याधग्रस्त लोकांना पथ्यपाणी काय असतं, काय पथ्यपाणी करायचं आणि काय पथ्यपाणी करू नये, विशेषतः काय करू नये याविषयीच्या बऱ्याच गोष्टी मी या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगणार आहे. नोटिफिकेशन खरं जास्तीत जास्त जणांना मिळाली तर फायदा होऊन जाईल. तर आयुर्वेदामध्ये पथ्य अपथ्य ही संकल्पना सांगितलेली आहे. पथ्य अपथ्य, काय गोष्टी कराल, काय गोष्टी करू नये. तर काय गोष्टी करू नये याविषयीची काही गोष्टी सांगतो तुम्हाला. तर तुम्ही उन्हातून तर सतत फिरत असाल, म्हणजे आमच्याकडे एक पेशंट आहे, तर तो पेशंटचा एक अनुभव सांगतो. सतत दिवसभर उन्हामध्ये चालणं याच्यामुळे त्याला मुळव्याध झाली. त्याने त्यावेळेला दोन वेळा ऑपरेशनसुद्धा केलं, परंतु औषधोपचार विशेष असा काही फरक पडला नाही. विशेष असा फरक न पडल्यामुळं त्यांना सांगितलं की तुम्ही सतत उन्हामध्ये जे काय फिरताय, सतत चालताय, त्यांना एक काम होतं की पाईपलाईनचं एक काम होतं. सतत चालल्यामुळं, सतत राहिल्यामुळं त्यांना मुळव्याचा त्रास हा भयंकर वाढत होता. त्यामुळे त्यांना कामाचं नियोजन हे दुसरं केलं गेलं, म्हणजे दुसऱ्या पद्धतीने काम सांगितलं गेलं, जेणेकरून तुम्हाला त्यांना जे काही मुळव्याचा त्रास असतो तो मुळव्याचा त्रास होणार नाही. त्या हिशोबाने उन्हात फिरायचं नाही हा फक्त इतकं सांगितलं आणि काही जेवणाचे काही नियम सांगितले. त्यांना मुळव्याचा त्रास आज तागायत झाला नाही. या गोष्टीला जवळ दोन ते तीन वर्ष झालेली आहेत. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टी समजून सांगाव्या लागतात आयुर्वेद आयुर्वेदामध्ये. मुळव्याच्या अनुषंगाने तुमच्या काही शंका असतील तर शंकासुद्धा अवश्य मांडा.
बऱ्याच लोकांना दही खूप आवडतं. रात्रीचं दही निषिद्ध आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, सरळ सरळ सांगितलेलं आहे की दही खाताल तर तुम्हाला विष्टंबी असतं, तुम्हाला वेगवेगळे त्रास होतं, पचनाचे वेगवेगळे त्रास होतात आणि मुळव्याधच्या लोकांनी रात्री दही खाऊ नये. आणि जर रात्री दही जर तुम्ही दररोज सेवन करत असाल तर तुम्हाला मुळव्याधचा त्रास हा वाढण्याची किंवा मुळव्याध उद्भवण्याची शक्यता असते. त्यामुळं रात्रीचं दही खाऊ नये अशी एक सूचना तुम्हाला मी या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत आहे. रात्रीचं दही खाल्ल्यामुळं वेगवेगळे त्रास होत असतात, पचनाचे विकार होतात, कफाचे आजार होतात आणि मुळव्याचा त्राससुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळं यांना अशी विनंती मला तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करावायची आहे. मुळव्याच्या त्रासामुळं बरेच लोकांना वेगवेगळे त्रास होत असतात. तर या त्रासावरती, या लक्षणावरती तुम्हाला काही कुठल्या भाज्या सांगायच्या किंवा अनुप्रदेशातील मांस खाऊ नये असं वर्णन आहे. अनुप्रदेशातील मांस हे जांगल प्रदेश आणि अनुप्रदेश आणि साधारण प्रदेश असे प्रदेशाचे तीन वर्गीकरण केलेले आहे. जांगल प्रदेश म्हणजे ज्याच्या ठिकाणी झाडी पुष्कळ प्रमाणात असते तो प्रदेश. अनुप्रदेश म्हणजे थोडंसं कोरडा प्रदेश. त्या कोरडा प्रदेशातील जर मांस मटण जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला त्रास होण्याची दाट शक्यता असते. मच्छीचे काही प्रकार असतात ते तुम्हाला सांगतो. मच्छीचे तर तुम्ही बांगडा नावाचा मच्छीचा प्रकार खाल्ला तर मुळव्याचा त्रास तुम्हाला जास्त व्हायची शक्यता आहे. सुरमई नावाची जी काही मच्छी असते ही मच्छी जर खाल्ली तर तुम्हाला मुळव्याचा त्रास हा वाढण्याची शक्यता असते. तुम्हाला एक डोळ्या बाकस नावाचा एक माशाचा प्रकार आहे, तो जर माशाचा प्रकार खाल्ला तुम्हाला मुळव्याचा त्रास वाढेल. कोळंबी नावाचा जो काही माशाचा प्रकार असतो तो माशाचा प्रकार जर तुम्ही खाल्लात तुम्हाला मुळव्याचा त्रास वाढण्याची दाट शक्यता असते. तर या गोष्टी टाळाव्यात अशी विनंती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत आहे. बऱ्याच गोष्टी असतात बघा. कठीण आसनावरती बसणं हा जो काही प्रकार असतो हा प्रकार करू नये. विशेषतः जुन्या काळामध्ये घोडा, उंट अशी सवारी असते, हत्ती. परंतु आता घोडा, उंट, हत्ती सवारी राहिली नाही, तरीसुद्धा तुम्ही सतत कठीण आसनावरती जर बसत असाल तर मुळव्याचा त्रास तुम्हाला वाढण्याची शक्यता असते. या गोष्टी असतात, या गोष्टींचं वर्णन मी तुम्हाला केलेलं आहे. हा व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत लाईक करून शेअर मात्र आवश्यक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. पांडुरंग.